प्रधानमंत्री धनधान्य योजना थेट प्रक्षेपण कार्यक्रम तालुका कृषी विभाग बार्शी टाकळी येथे संपन्न. तालुका कृषी विभाग बार्शी टाकळी येथे प्रधानमंत्री धनधान्य योजनेअंतर्गत थेट प्रक्षेपण लाईव्ह स्ट्रीमिंग शुभारंभ कार्यक्रम आज दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालय बार्शी टाकळी येथे पार पडला. उपस्थितांना थेट प्रक्षेपण कार्यक्रम दाखवण्यात आला. कार्यक्रम तालुका कृषी अधिकारी श्रीमती संध्या करवा, श्री गोपाळभाऊ महल्ले, तालुकाध्यक्ष श्री निलेशभाऊ हांडे, स्वीय सहाय्यक श्री श्रीकृष्णजी ठोंबरे, प्रगतशील शेतकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी मंडळ कृषी अधिकारी श्री पवार, श्री जाधव, कुमार भोसले, उपकृषी अधिकारी, प्रगतशील शेतकरी, महिला शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर महाविस्तार ॲप वापराबाबत तालुका कृषी अधिकारी संध्या करवा यांनी माहिती देऊन तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी प्ले स्टोअरवरून महाविस्तार ॲप डाउनलोड करून घ्यावे व कृषी क्षेत्रात दैनंदिन येत असलेल्या अडीअडचणी तथा शंकांचं निरसन तिथे प्रश्न विचारून करून घ्यावे. सर्वात जास्त वापर करणारे शेतकरी अधिकारी यांचा विविध स्तरावर यथोचित सन्मान करण्यात येणार असल्याबाबत माहिती देण्यात आली. शेवटी सर्व उपस्थितांचे श्री अविनाश मेश्राम, कृषी अधिकारी यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप गावंडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.